नाशिक जिल्हा बँकेची परिस्थिती ही अतिशय बिकट आहे, मात्र त्यावरती योग्य ती कारवाई करून लवकरच निर्णय घेतला जाईल असा नाशिकचे पालकमंत्री गिरीश महाजन यांनी सांगितलेलं आहे. महाराष्ट्र दिनानिमित्त पोलीस कवायत मैदानावर पार पडलेल्या कार्यक्रमानंतर ते बोलत होते. आधीच घोटाळ्यांची बँक म्हणून नाशिक बँक चर्चेत आहे. त्यात महावितरणने पैसे बुडवल्याचा आरोप बँकेच्या अध्यक्षांसह दोघांवर करण्यात आला आणि गुन्हाही नोंदवला गेलाय. याशिवाय बँकेने पैसेच नसल्याचं कारण देत बँकेत खातेदार असणाऱ्या शिक्षकांचे पगार मागच्या 6 महिन्यांपासून रखडवून ठेवलेले आहेत.
जिल्हा बँकेची परिस्थिती खरंच फार वाईट आहे आपल्या नाशिक जिल्ह्याची. त्या संदर्भामध्ये मी माननीय मुख्यमंत्री महोदयांशी चर्चा केलेली आहे. वाटतं या मंगळवारी, बुधवारी, उद्या परवा त्या ठिकाणी त्या संदर्भामध्ये एक बैठकही लावण्यासंदर्भामध्ये मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना पत्र दिलेलं आहे, विनंती केलेली आहे. बहुतेक बुधवारी त्या संदर्भामध्ये बैठक होईल आणि सविस्तर त्या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी चर्चा करू आणि नंतर माननीय मुख्यमंत्री महोदय या संदर्भामध्ये निर्णय घेतील.